नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी ज्योती नागरे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. दोन तीन दिवसानंतरचा हा माझा ब्लॉग आहे बरं का खरं तर, कारण दोन तीन दिवस ना मनस्थितीच राहिली नाही का व्हिडिओ बनावा म्हणून. कारण जे शॉर्ट व्हिडिओ मी दोन टाकले तर माझे जे इंस्टाग्रामवरती जे मी रिझल्टचे फीडबॅक देते ना, तर तेच व्हिडिओ मी शेअर केलेले होते. तर खरंच अशा काही घटना ऐकल्या ना की असं मन एकदम सुन्न होऊन जातं, जगण्यावरचा पण विश्वास उडून जातो. तर बघा, जी आता एक ताजी घटना झाली, विमान अपघात, किती भयंकर मृत्यू झाला आहे. जे पायलट होते, जे त्याच्यामधील त्या महिला होत्या बघा, तर त्यांना कदाचित त्यामधून उडी पण खाता येत होती, त्यांना त्याच्यामधून वाचता पण येत होतं, स्वतःला वाचवता पण येत होतं, पण नाही केलं त्यांनी, कारण प्रवाशासोबत त्यांनी पण त्यांचं जीवाचं बलिदान केलं. तर आता एक महिला होती बघा त्याच्यामध्ये, तर आता म्हणजे त्याच्यानंतरचा विषय तो, कारण ती एक महिला होती की ती बोलली की माझ्या मागं गणपती बाप्पाचा हात आहे, कारण मला दहा मिनटं उशीर झाला नसता तर मी पण कदाचित त्याच्यामध्ये जाणार होते. मी पण त्यांना रिक्वेस्ट करत होते की जे माझं कामकाज आहे हे मी म पाच मिनटात पूर्ण करते, पण मला घ्या म्हणून, पण मला त्यांनी घेतलं नाही आणि मी तिथंच राहिले. मला खूप टेन्शन झालं होतं की मला या वेळेला इथं इथं जायचं होतं, पण मला त्यांनी घेतलं नाही. पण बरं झालं की मी गेले नाही, कारण नाहीतर मी मेले असते, असं ती म्हणत होती. आता एक त्याच्यामधला प्रवासी होता जो सगळे मेल्याच्या नंतर तो एकटा जिवंत राहिला, तोही सुखरूप बाहेर निघाला. सांगायचं एक तात्पर्य आहे की मरण हे अटळ आहे. तुम्ही कुठं पण गेले ना जगाच्या कोपऱ्यात, तरी ज्या दिवशी तुमचं सटवाईनं मरण लिहिलेलं आहे ना, ते मरण तुम्हाला निश्चित आहे. त्यावेळी आणि त्या क्षणी तुम्ही जाणार म्हणजे जाणार. आणि हो, माणूसच असं एकमेव आहे ज्याला स्वतःचं मरण माहीत नाही आहे. नाहीतर माणसाला जर त्याचं मरण माहिती असतं ना, त्याने खूप जीवनामध्ये मजा हजा केल्या असत्या. आणि हो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणूस हा सुखी राहिला नसता. माणसाला माहिती आहे की माझं मरण कुठं आहे काय आहे माहीत नाही, म्हणून तो सुखी राहतो, समाधानी राहतो, प्रत्येक क्षण आनंदाने जगता जगतो तो. तसे हे जनावरं ढोरं असतात ना, तर ह्यांना यांचं मरण समजतं, यांना अगोदरच यांचं मरण कळतं असं म्हणतात. हे काय आपण काही देवाघरून नाही आलो म्हणजे आपल्याला काही गोष्टी माहिती असतात, पण आहे असं म्हणतात की जे मुख्य जीव आहे त्यांना यांचं मरण कळतं. तर एक गोष्ट सांगायची आहे मला की एक राजा होता, तो ज्या दिवशी पाच दिवसांचा झाला, म्हणजे छोटं बाळ होतं, ज्या दिवशी पाच दिवसांचा झाला तर त्या दिवशी ती सटवाई आली त्याचं नशीब लिहायला. ज्यावेळेस ती आली तर त्या राजाच्या आईनं त्या सटवाईला अडवलं जाताना की थांब तू, माझ्या मुलाच्या नशिबाने तू काय लिहिलंस. तर त्यावेळेस त्या सटवाईनं सांगितलं की ह्या ह्या वर्षी तुझा मुलगा मरणार आहे, तोही साप चावून मरणार आहे, असं त्याने नशीब लिहिलेलं होतं. तर ती आई बोलली की नाही नाही, असं नाही होऊ शकत. नाही बोलले, मरण हे अटळ आहे, तो त्या दिवशी मरणारच. मग आता कालांतराने तो राजा मोठा झाला आणि मग त्याने स्वतःचं मरण येऊ नये, घरामध्ये साप येऊ नये म्हणून मग त्या राजाने काय केलं, जो त्याचा महाल होता ना तो पूर्ण काचेचा बनवला, जिथं तो कुणाला येऊही देत नव्हता आणि त्या घरामध्ये सापाचं तर काही भीतीच नव्हती.
साधं गारुडी जरी रस्त्याने चालला ना तर त्यांना तो कधी बोलवत नव्हता, कारण त्यांना माहीत होतं की माझं मरण त्याच्यामध्ये, त्यामुळे ती घरामध्ये काही येण्याचा प्रसंगच नव्हता. तर ज्या दिवशी राजाचं मरण होतं ना तर त्या दिवशी राजाला एक बोरावली बाई चालली, तर तिला बोर खावंसं वाटलं. तर त्यानं त्या बोरावलीला हाका मारली की मावशी या, आम्हाला बोरं घ्यायचे. बोरं घेतले, त्या बोरीमध्ये अळी निघाली, त्या अळीचा साप होऊन ते राजाच्या तोंडाला चावला आणि राजा मरण पावला. सांगायचं तात्पर्य एकच आहे, मरण हे अटळ आहे. ते तुम्ही जगाच्या कोपऱ्यात कुठंही लपले, कुठेही गेले तरी तुम्हाला ते येणार आहे. म्हणजे हीच गोष्ट आहे. आता तर या विमान अपघातामध्ये एक जण जीव वाचला आहे, त्यांना मरणच त्याचं तिथं नव्हतं, त्यामुळं तो वाचला. आता जी बाई विमानामध्ये जाण्याचा प्रवास दहा मिनटं लेट झाला म्हणून तिला थांबवलं होतं, तिचं मरणच त्यामध्ये नव्हतं, त्यामुळे ती मरणारच नव्हती. बाकीच्यांचं जे तीन वर्षाचे होते, दहा वर्षांचे होते, पन्नास वर्षांचे होते, ऐंशी वर्षाचे होते, त्यांचं मरणच तिथं होतं म्हणून ते वाचले. आता एक गोष्ट खरी मेन मुद्द्यावरती, तर आम्हाला पण फिरण्यासाठी जायचं होतं. आम्ही पण विमानाचं तिकीट बुक केलेलं होतं आणि आम्हाला पण जायचं होतं दार्जिलिंगला फिरण्यासाठी. आम्हीही आमचं कॅन्सल केलं. का केलं? तर आमचे एकूण आठ तिकीट म्हणजे फिक्स केलेले होते, आठ तिकीट होते, कारण आमच्या मुलांचे सुद्धा फुल तिकीट राहतात. जसं की माझ्या बहिणीचं पूर्ण कुटुंब आणि आमची फॅमिली, अशा आमची दोन फॅमिली जाणार होते फिरण्यासाठी दार्जिलिंगला. तर हे आम्ही कॅन्सल केलं, कारण विमानाचंही तिकीट काढलेलं होतं, जिथं खर्च होते सगळे पुरेपूर केलेले होते. जवळपास पन्नास हजार रुपये खर्च आम्हाला जाण्याचा लागत होता, येण्याचा रिटर्नचा तर तो वेगळाच होता, कारण छोट्या छोट्या मुलांचं पण तिकीट होतं. आणि जर मुंबईमधून तिकीट काढलं ना तर साडेचार हजार होतं, आणि जर आपल्या इथून जर पुण्यामधून काढलं तर साडेसहा हजार रुपये एक जणाचं तिकीट होतं. आणि मुलांचेसुद्धा हाफ तिकीट नसून फुल तिकीट होते, तरीसुद्धा आपण मुंबईमधून तिकीट काढले होते साडेचार हजाराने. तर खूप खर्च केलेला होता, कारण इतरही खर्च खूप होता. आणि येत्या तीस तारखेला आपल्याला इथून जायचं होतं. ते म्हणजे कॅन्सल केलं. कॅन्सल केलं म्हणजे असं, कारण तो भाग आपल्यासारखा नाही आहे, तो आतंक आतंकवादी भाग म्हणून आहे. कारण आपल्या इकडचे जे आर्मीमधले असतात ना, तर हे पण तिकडे असतात जॉबसाठी. त्यामुळे आपण एक कॅन्सल केलं थोडंसं सध्या सध्याला तरी, कारण ट्रेनचा जो प्रवास होता ना तर जास्त दिवसांसाठी होता. आपलं मेडिकल आपल्याला बंद ठेवून बाहेर जाता येत नाही, तरीसुद्धा वेळात वेळ काढून आपल्याला जायचं होतं, कारण मुलांच्या पण शाळा उघडलेल्या होत असतील त्यावेळेस, पंधरा दिवस झालेले असतील, तरीसुद्धा जायचं होतं. पण सगळ्या गोष्टी कॅन्सल केल्या, कारण मनच नाही राहिलं की जावं म्हणून. आता एक गोष्ट सांगितली मी, कारण तुम्ही मला त्याच्यावरती प्रश्न विचारला की तुम्ही सांगितलं की मरण हे अटळ आहे, जिथं आपलं लिहिलं तिथं जावंच लागणार आहे. एक जण राहिलं, एक जण त्यामधलं वाचलं, हे जर तुम्ही उदाहरणं देताय तरी पण तुम्ही कॅन्सल करताय. त्याचं कारण म्हणजे कॅन्सलचा विषय नाही, पण इथं मनामध्ये एक भीती बसली आणि ही भीती खूप मोठी असते. आज जी ताई ती विमानामध्ये जिचं ते तिकीट कॅन्सल झालं बघा दहा मिनटं उशिरामुळे, तिच्या जीवाला आज काय वाटत असेल की मी किती नशीबवान आहे की माझं खरंच कॅन्सल झालं. असेच काहीतरी, कारण सध्या काहीतरी विमानाचे जे प्रवास आहे, जे काहीतरी चेंजेस करायचे आहेत बघा त्याच्यामध्ये, तर ह्या गोष्टी सगळ्या झाल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी ठीक असतात बघा. पण जर असं जर काही विनाकारण जर होत असेल आणि एवढ्या लोकांचे जर जीव जात असेल, आता जबाबदाऱ्या खूप मोठ्या येतात, प्रत्येकाचे व्हिडिओ येत आहे, काहीचे पाच पाच लोक एक कुटुंबामधले गेले आहेत, काही काहीला समजा त्यांचे कोणी मिस्टर हो किंवा मिसेस हो हे कुठेतरी जॉबला होते, त्यांना भेटण्यासाठी हे गेलेले, कुणी कुठं कुणी कुठं, खूप मोठे मोठे कारणं. पण सर्वांना एकच गोष्ट सांगायची, मृत्यू हा अटळ आहे. आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्याला त्या दिवशी आणि त्या क्षणी जावंच लागतं. त्यामुळं हसत खेळत जीवन जगायचं आहे तोपर्यंत चार दिवस ती जगायची आनंदामध्ये. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, जी आपण कमाई करतो ना त्या कमाईमधला दहा टक्के आपण स्वतःसाठी खर्च करायचे. म्हणजे आपण कुणासाठी कितीही कमाई केली तरी कुणी आपल्याला म्हणणार नाही की तुम्ही किती कमवलंय. त्यापेक्षा आपण आपलं जीवन सुखी समाधानाने जगायचं आणि आपल्या जीवनामध्ये जे आपण कमवतो ह्याच्यामधून दहा टक्के आपण स्वतःसाठी खर्च करायचा. हे माझं पण वैयक्तिक मत आहे, तुमचं काय असेल तुम्ही ठरवा. आणि बाकी ज्यांना कोणाला यापेक्षा काही वेगळी जर माहिती माहीत असेल ना, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.